घेऊ ना माझ्या तुळशीचो.
हे कंपनीचे मालक कोण? हे अरे बघा, कंपनीचे मालक ती आहे काय?
हो.
बजेट काय तुमचा?
बारा हजार. होय, आता सांग कधी करूया?
ह्यो कोण? कालवणकार काय रे? नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आज हा आमच्या मराठी शाळेत सरस्वती पूजन आणि ही या देवी सरस्वती मातेची सुंदर अशी मूर्ती. आणि मित्रांनो हे बघा, ग्रामस्थ सांस्कृतिक कार्यक्रम बघूच्यासाठी मोठ्या प्रमाणात उपस्थित असत आणि सांस्कृतिक कार्यक्रम आता सुरू झाले आहेत, बघू शकतास.
हे बघ बाई, तुझ्या बाळाला भूत बाधा झाली या. कसली भूत बाधा? तुझ्या बाळाला विहिरीतल्या भूताने धक्कन झाले.
आणि मित्रांनो ही बघा, खालच्या शाळेत दशावतारी नाटकाची जोरदार तयारी सुरू आहे. आणि दशावतारी नाटकाची सगळी पात्र आता रंगकाम करण्यात बिझी असत.
गणपती. ए धोबी,
वा रे वा, राज्य करत्या का राक्षसा? हे बघूया तरी दशावतारी रंगले का? दशावतारी रंगले बघूया. विलन अरे काळोखात राहला. हो कोण? अरे दुर्वास मुनी. झाला झाला, चला चला पुरे. ओके चला.
ए दर्शन.
नमस्कार, कसा काय चालला काम तुमचा? पार्ट झाले, तयार झाले?
पार्टा आम्ही आमच्या परीने चांगले केलेले आहे, तयार केलेले आहे.
याचा काय करतो रे? ओके.
एवढे बाबू हडे पुस्तक झालं.
आमची ही कुठची रंभा? नाव काय तुझा नाटकात? भागीरथी. ठीक आहे. अरे हो, विलनाचं नाव काय रे?
रक्तबीज.
अच्छा मारे धोबी.
धोबी.
आणि हे सार्थक धुरी दुर्वास मुनीच्या भूमिकेत बघू शकतास. हे गणपती तिया तुझा झाला सरला. आता थोड्याच वेळात दशावतारी नाटक चालू होणार आहे, तरी बघू शकता माझ्या पाठीमागे नाटकाची तयारी चालू आहे. तर मित्रांनो, आता मुलांचे dance संपलेले आहेत आणि दशावतारी नाटकाक आता सुरुवात झालेली आहे.
हसा हसा, तुमच्या हसाचे दिवस असत. आता देवाची पूजा. ही, हा, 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 हा. अरे, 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 वाघरा मेला रे, मेला. अरे, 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 वाघरा मेला रे. ही, हा, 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 हा.
हे कंपनीचे मालक कोण? ए अरे बघा, कंपनीचे मालक ती आहे काय?
हो.
बजेट काय तुमचा?
बारा हजार. होय, आता सांग कधी करूया?
ह्यो कोण कालवणकार काय रे? हे आहेत आमचे महादेव मोर्ये, दशावतारी कलावंत. ते ह्यांच्यानी दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण आपली भूमिका चोख पार पाडलेली आहे. सर्व कलाकारांका रंगवण्याचं काम ते पार पाडतं. आणि हे बघा, हे यंदा स्टॉक भरपूर होतो काय?
सामान्य असुराला मारले नाही, म्हणून यापुढे तुला कालिका या नावाने ओळखले जाईल.
तर मित्रांनो, अशा प्रकारे दशावतारी नाटक आता संपलेला असा आणि या वर्षीचो सरस्वती पूजनाचो कार्यक्रम आता संपन्न झालेलो आणि बघू शकता सगळे ग्रामस्थ आता आपापल्या घरात जाऊक निघालेले आहेत. तर मित्रांनो, पुढच्या वर्षी असेच भेटूया सरस्वती पूजनाच्या कार्यक्रमात. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद. व्हिडिओ आवडलो तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाची गोष्ट चॅनल सबस्क्राईब करू विसरा नको.